ठाणे जिल्ह्यात जल जीवन मिशन अंतर्गत कंत्राटदारांनी ही के का कंत्रा अंतर कंत्रा कामे केली आहेत मात्र त्यांना अद्याप त्यांची देयके दिली नाहीत ही देयके तात्काळ अदा करावीत या मागणीसाठी राज्य कंत्राटदार महासंघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मंगेश आवडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला राज्य शासनाच्या विविध योजना अंतर्गत राज्यातील कंत्राटदार कामे करीत असतात मात्र त्यांची सुमारे नव्वद हजार कोटी रुपयांची देयके रखडली आहेत ही देयके अदा करण्यासाठी राज्य कंत्राटदार संघर्ष सुरू आहे आता या देयकांमध्ये मिशनच्या समावेश झाला आहे ही, ही देयके तात्काळ देण्यात यावी यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता यावेळी मोर्चेकरांनी शासनाचा निषेध केला तसेच हातात फलक घेऊन शेतकऱ्यांप्रमाणे आम्हीही आत्महत्या करायची का असा सवाल उपस्थित केला आहे याप्रसंगी मंगेश आवळे म्हणाले की आमचे पैसे मिळवण्यासाठी आम्ही गेले दोन वर्षांपासून संघर्ष करीत आहेत तरीही आमची नव्वद हजार कोटी रुपयांची देयके अदा करण्यात आलेली नाही आता ठाणे जिल्ह्यात जल जीवन योजनेअंतर्गत सातशे चाळीस कामे करण्यात आली सातशे चाळीस गावातील घराघरात कंत्राटदारांनी पाणी पोहोचवले आहे ही योजना राज्य आणि केंद्र सरकारकडून राबवण्यात येत आहे आम्ही वर्षभर काम केल्यानंतर केंद्राने हात वर केले आहेत तर राज्य सरकार काहीही भाष्य करायला तयार नाही एकीकडे सरकारी बांबू धोरणे बदलत आहे आणि दंडही ठेकेदारांनाच लावत आहे आम्ही अनेकदा निवेदन दिले आहेत मात्र त्यावर काहीच कारवाई त्या होत नाही त्यामुळेच आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे त्यांनी आनंदाने दिवस साजरा करावेत दिवाळी करावी पण आम्हाला काळी दिवाळी साजरी करावी लागत आहे त्याचे काय आम्हीही लटकून घ्यावे का असा सवाल केला या आंदोलनात कल्पेश केनी भगवान भोईर पिन पाटील आकाश आव्हाड अनंत पवार आणि अनिकेत ढापे कौस्तुभ राणे काशीनाथ मुरबाडे दे, विक्रांत देशमुख राणा ढोले अनिल नालावडे चेतना शिंदे अविनाश तिवरेकर आदी सहभागी झाले होते आता आंदोलन जे आहे साधारणतः पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्वद हजार कोटीची देयकांची थकबाकी पूर्ण हे राज्य सरकारकडे बाकी आहे परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं नियोजन त्याच्यावर झालेलं दिसत नाहीये ठाणे जिल्ह्यामध्ये जनजीवन मिशन मार्फत पुरवठ्याच्या विभागामार्फत आम्ही लोकांनी ही काम करत आलेलो आहे मला ह्या शासनाला आवर्जून सांगायचं आहे की ह्या राज्यामध्ये खास करून मला माननीय आपले एकनाथजी शिंदे साहेबांना सांगा साहेब तुमच्या ह्या जिल्ह्यामध्ये साधारणतः सातशे चाळीस योजना आहेत ह्या योजनेच्या पैकी ऐंशी ते सत्तर ते ऐंशी टक्के कामं कंत्राटाने पूर्ण केलेली आहेत परंतु त्याचं साधा हस्तांतरच होत नाहीये उलट आम्हाला दंड लावण्यात येतो मागच्या उन्हाळ्या अधिवेशनामध्ये केंद्राच्या याच्यामध्ये माननीय निर्मला सीतारामनजी यांनी स्पष्ट सांगितलं होतं की दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ह्या कामांना मुदतवाढ दिलेली आहे म्हणून आता आम्हाला हे समजत नाही की ते सांगतात मुदतवाढ दिलीत महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुदतवाढ सरसकट दिलेली आहे आणि ठाणे जिल्हा एकमेव असा जिल्हा आहे की ज्याच्यामध्ये आम्हाला मुदतवाढ मिळत नाही उलटे आम्हाला दंड लावण्यात येतो आता शासकीय ज्या काय योजना राबवताना कुठे पीडबडीची अडचण असेल कुठे वन विभागाची अडचण असेल कुठे जलसंधारणाच्या अडचण असेल कुठे इतर फॉरेस्टची अडचण असेल यांच्या बाबतीमध्ये ते ज्या ज्या वेळेला त्या जागा हस्तांतरित होत नाहीयेत त्याच्या बाबतीत सुद्धा कंत्रादारच दोषी का आम्ही काय त्याचा दोष स्वीकारायचं मला हे समजत नाहीये की शासन ह्या नक्की कुठल्या गोष्टी बघतंय आणि माझ्या आवाहजून शासनाला विनंती आहे खास करून सीओ कलेक्टर साहेबांना आम्ही जाऊन सांगणार आहे की तुम्ही एक समिती स्थापन करा त्या समितीमध्ये कंत्राटदारांचे प्रतिनिधी तुमचे अधिकारी आणि त्याचं अध्यक्षपद माननीय ने घ्यावं की जेणेकरून आमचे जे मुद्दे आहेत ते व्यवस्थित मार्ग लागू शकतील